देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या 85व्या वाढदिवसाच्या निमित्तानं फलटण तालुक्यामध्ये कापशी या गावामध्ये आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिराचं आयोजन आमचे सहकारी सागर झंझने, काय नाव खताळ, हेमंत खताळ व सहकाऱ्यांनी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं रक्तदान हे आरोग्याच्यासाठी आणि जे पेशंट आहेत, जे रुग्ण आहेत त्यांना वाचवण्याच्या करता हे रक्त हे सगळ्यात बहुमूल्य असं रक्तदान आहे. आणि या फलटण तालुक्यामध्ये एक चांगला उपक्रम घेण्याचं काम सागर आणि आमचे तालुक्याचे उपाध्यक्ष खताळ ह्या सगळ्या मंडळींनी केलं. त्यांचं मी या ठिकाणी कौतुक करतो, त्यांच्या या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो पक्षातर्फे. त्याचबरोबर आदरणीय पवार साहेबांचा आज वाढदिवस आहे. खऱ्या अर्थानं पवार साहेब म्हणजे देशाच्या राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये अग्रेसर असणारं नेतृत्व. आज 86व्या वर्षी पदार्पण करत असताना सुद्धा तरुणांना लाजवेल असा उत्साह पवार साहेबांच्याकडे आहे. देशामध्ये ऐतिहासिक निर्णय घेण्यामध्ये अग्रेसर असे पवार साहेब आहेत. महिलांना नोकरीमध्ये वाटा असेल, राजकारणामध्ये वाटा असेल, शेतकऱ्यांची देशातली सगळ्यात मोठी कर्जमाफी असेल, हे सगळे धाडसी निर्णय पवार साहेबांनी घेतलेले आहेत. महाराष्ट्राची जडणघडण, महाराष्ट्राचा विकास आणि महाराष्ट्राला अग्रेसर नेण्याच्या करता पवार साहेबांनी त्यांचे आयुष्य खर्ची घातलेलं आहे. आणि म्हणून अशा ह्या नेत्याला शंभरी निश्चितपणानं शतायुषी व्हावं अशा शुभेच्छा मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं या तालुक्याच्या वतीनं देतो. आणि उद्याच्या काळामध्ये असेच चांगले उपक्रम राबवावेत आणि निश्चितपणानं सामाजिक या ठिकाणी सलोखा राखावा याच्याकरता अग्रेसरपणे सामाजिक कामामध्ये ह्या सगळ्या मंडळींनी पुढे यावं असं आवाहन करतो. धन्यवाद.